तो वर कुठे घेतोय?
दोन चूल रेडी आहेत. इकडे सगळी पब्लिक आहे. आ, नदी तिकडे अर्धे जण आहेत. आ, टोप वगैरे पण आणलेले आहेत, इकडे टोप आहेत. आणि आणि ही सगळी जी तयारी चालली आहे, आज आहे पार्टी.
लेवल कशी घेतात ती दाखवायला ये.
जेवढी गावाला मुलं आहेत तेवढी सगळ्यांची आज नदीवरची चिकनची पार्टी आहे. चिकन चिकन भात. चला, आणि इकडे अर्धी पोरं काम करतायत. ते लेवण घ्यायचं काम चालू आहे, म्हणजे टोपं करपायला नको म्हणून राखाडी जी आपली भुरी असते त्या भुरीने लेवण घ्यायचं काम चालू आहे. आणि इकडे आपली नदी आहे मागे. आता काळोख आहे त्यामुळे दिसत नाही आणि चेहरे पण दिसत नाही काळोख असल्यामुळे. एक पंधरा दहा पंधरा जण तरी आहोत.
अशी लेवल होतात का?
हा छोटा साहिल आहे. इकडे सगळी बाकी हे इथे इथे हॅलोजन लावलेले आहे. दोन चुले रेडी आहेत आणि इथे समोर विहीर आहे.
पण तापायला राखाडी पाहिजे.
म्हणजे चिकनची पार्टी म्हणजे चिकन असेल, चिकन ग्रेव्ही करणार आहोत आणि राईस असेल, भात असेल. लास्ट टाइम पण आपण एकदा केली होती आणि ह्या वेळेला मुलं कमी आहेत कारण जी गावाला मुलं आहेत ना त्यांचीच सगळी पार्टी असणार आहे आणि मजा येईल. नदीवरती तर चिकन पार्टी करा म्हणजे भात आणि चिकनचा रस्सा असेल ना तर एक नंबर काम होतं. आता सक संध्याकाळी जवळजवळ एक आठ वाजायला आलेत. दोघे जण सचिन आहे आणि मोहन काका आहेत, ते दोघे जण गेले चिकन आणि सगळं मटेरियल आणायला. तर चला बघू आता पुढे कसं कसं काय काय होत आहे.
नदीत टाका बाटल्या गार व्हायला. मग रात
इथे तिघा जणांना बसवलेले कांदा साफ करायला आणि इथे चुलीवरती आपण टोप ठेवला. टोप आता ह्याच्यामध्ये आपल्या तांदूळ टाकायचे आहेत. हे
तो कोण तुम्हाला काय बोलत होता?
हे आपण तांदूळ आणले आहेत.
तुम्हाला कोण काय बोलत होता?
तांदूळ पण चांगले कोलम आणले आहेत.
फोन लावलेला तो रुपया
आता तांदूळ आपण चांगला पाणी गरम पण झालं आहे, त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया.
लाव लाव. पडशील पडशील कुठं जाऊ नको.
आज आमची कुक असणार आहेत मोहन काका.
फडफडीत कडक बनला पाहिजे.
किती आणले आपण तांदूळ? तीन किलो ना?
तीन किलो
तीन किलो तांदूळ आणलाय.
हा आणला चमच आणला.
बघा इकडे, आणि इकडे सगळी पब्लिक आहे.
अरे तू नाही.
पब्लिक आता कमी दिसते याचं कारण म्हणजे आता ही सगळी गावाला असणारी मुलं आहेत, बाकीची सगळी आता शिमग्याला येतील आणि मे मध्ये, तेव्हा पण काय ना काहीतरी होईलच प्लॅन.
पेटल तू पण पेटताय दिलानच नाही.
हा आपण जवळजवळ एक पाच किलो चिकन आणलाय. चिकन व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित आता स्वच्छ धुवून आपण घेतलं आहे आणि आता त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. पहिले आहे ती आलं लसूण पेस्ट आहे, ती टाकून घेऊया.
मॅरिनेशनला ठेवा. आणि आता गरम मसाला आहे, चिकन मसाला आपण आणलाय, तर तो पण टाकून घेऊया.
चिकन मसाला.
बस झालं ना, बाकीच्या नंतरला ठेवूया.
नंतर हा घे तिखट मसाला.
अजून हा तिखट मसाला आहे, तो पण टाकून घेऊया. बाकीचा जेव्हा आपण चिकन शिजवायला म्हणजे
लिंबू पण पाहिजे होता ना.
तेव्हा पण टाक टाकायचाच आहे, त्याच्यामुळे तिखट आहे तो तिखट प्रमाणात घ्यावा लागणार आहे.
लिंबू आहे ना, तेच आहे ना. लिंबू कशाने कापणार आहे?
जेव्हा चिकन फोडणीला टाकू तेव्हा आपल्याला हे सगळं करायला होईलच ना बाकीचं.
हाताला लागेल बघ.
आता लिंबू आहे, लिंबू पण थोडासा पिळून घेऊया.
हलत बिलत टाक.
इथे आचार्य बिचारी कोण नाही, सगळेच कुक आहेत. हे बघा इकडे ओमकार आहे, इकडे यश आहे, यश वर बघ जरा, यश आहे, सचिन आहे, तिकडे मोहन काका आहेत, अथर्व, साहिल, रोहित, सुमित, असे एवढे सगळे जे गावाला आहेत मुलं, त्यांचाच प्लॅन झाला आहे.
यस वर बघ. अजून येणारे आहेत.
अजून येणारी पण आहेत. चला आता, अरे स्मेल बघ भारी आला ना मसाल्याचा, लिंबू मारल्यामुळे स्मेल पण खूप मस्त आलाय.
लिंबाचं टाकलास ना? हा टाकलास ना?
आता हे सगळे मिक्स करून घ्यायचं.
नाही, ही आहे ती हळद आहे जरा, हळद टाकू जरा.
आज थोडी टाकून दे.
हळद थोडीशी टाकून घे. आता इथून आम्ही थोडासा मीठ पण टाकलाय, मग जेणेकरून तो मीठ व्यवस्थित लागेल. आता इकडे मीठ टाकलाय त्यामुळे तिकडे जेव्हा आपण हा रस्सा बनवणार तेव्हा इथे मीठ टाकलाय त्या प्रमाणातच तिकडे मीठ टाकावं लागणार आहे. आणि आता मिक्स करून घ्यायचा. आत्ताच भूक लागली आहे, पण मसाल्याचा भारी आहे, सुगंध भारी आला, स्मेल मस्त आला.
हम्म. हम्म.
मस्त मॅरिनेट करून घेऊया.
कच्चाच खाल्ला तर चालेल काय?
अरे असा भाजून खाल्लास तरी पण एक नंबर लागेल.
हो.
स्मेलच भाजी येते ना, खतरनाक येते स्मेल.
हम्म,
तर लसूण पेस्ट कमी केली, काहीतरी कमी पडला.
नाही नाही, तुला लसूण अजून पेस्ट एक आहे.
नाही होईल सगळं व्यवस्थित होईल. आणि तिथे एक चुलीवरती आपण भात टाक शिजायला टाकलाय, तो भात पण ऑलमोस्ट होईल आता.
अजून तीन आणले.
आणि एका चुलीवरती आता इथे चिकन ठेवून देऊया की झालं. आणि तिकडे हॅलोजन आहे, लाईटची वगैरे सगळी व्यवस्था झाली आहे. आणि इथे इथे आपली ही नदी, हे बघा इकडे नदी, आता पाणी दिसत नाही. जो बंधाराचा व्हिडिओ तुम्ही बघाल ना त्याच्यामध्ये अशी नदी दिसेल, तर आता पाणी बघा खूप आहे, समोर तिकडे बंधारा दिसतोय. असा प्लॅन आहे. भात चांगला झालाय, मस्त कड पण आलाय.
आणि कांदा कापायला आणि सगळं कटिंगचं काम यशकडे आणि सचिन, हे दोन दोन कुक आहेत आज.
स्पेशल मागवलेली. कांदा कापतोय,
कांदा कापतोय.
खाली पत्रावली फाटल.
इथे इथे घेणार.
पण जरी घरी करायची सवय नसेल ना तरी पण इकडे जो बाहेर आपण करतो ना ती मजा वेगळीच असते. घरी काही काम करत नसतील तरी पण आज हा इकडे कांदा कापतोय हा बघा. आणि इकडे सचिन, सचिनला काय काम दिलेलं आहे,
मसाला कुटायचा.
सचिन खडा मसाला वगैरे बाकीचे सगळं त्याला तयारी करून देतोय.
ह्याच्यावर घे, ह्याच्यावर रे, ह्याच्यावर.
इकडे कोल्ड्रिंक आणलेले आहेत.
थम्सअप ठेव.
चला कोल्ड्रिंक,
थम्सअप जेवल्यानंतर पियाला जास्त, त्याला जास्त आहे. स्पॉन्सरशिप आहे पेप्सी.
चला कोल्ड्रिंकच्या पण बॉटल आणले थोडं थोडं. आता तोपर्यंत तरी
चल एक रडला,
चला कोल्ड्रिंक वगैरे आणलेले आहेत आणि आता मस्त कोल्ड्रिंक थोडं थोडं पिऊन घेऊया.
घ्या रे एक एक उचला.
कांदा कापायची वेगवेगळ्याची पाळी आहे.
एक रडला त्याला देशाचा एकाचा कार्यक्रम झाला रडायचा.
चला
किती झाले? दहा अजून
दे इकडे एक एक ग्लास माझ्याकडे. फक्त कोल्ड्रिंक आहे कारण सगळी इथं इकडे इकडे कोणीच ड्रिंक वगैरे करणारे नाहीत, आम्ही फक्त कोल्ड्रिंक पितो.
मोहन दे घे.
चला
आम्ही ड्रिंक पितो फक्त कोल्ड ड्रिंक.
पिऊन घ्या रे. आणि या दोन बॉटल आहेत त्या नंतरला जेवायच्या वेळेला होतील. भात रेडी झालाय आणि खूप मस्त झालाय आणि फडफडीत झालाय पूर्ण, भारी झालाय भात. हा झाला ना चांगला.
थोडा वेळ
हम्म
झाकण मारा.
इकडे आपण कालीज आणि कलेजी पेट आहे तो मस्त मीठ मसाला लावून मॅरिनेट केलाय, तो आता भाजून घेऊया.
नाही तर काय झाला नाही ना अजून. भात त्याच्यात भात म्हणजे हे कर.
हा टाकून घेतल्यान मस्त.
त्याच्यातच टाक ना, ते तेच भात.
आता चिकन बनवायचं आहे आणि चिकन बनवायला पहिलं तेल वगैरे टाकून घेऊया मस्त.
एवढा तेल पाहिजेच.
पाहिजे पाहिजे बरोबर आहे.
अरे जास्त पाच किलो आहे ना, मग त्याला ते लागणार आहे.
हम्म पाच किलो चिकन आणलेलं आहे.
तुम्ही फक्त भाऊच्या हातचं चिकन खाऊन बघा.
असू दे आता टाक.
तेल गरम झालंय, आता मस्त कांदा टाकूया.
तुला अर्धा हवा. अरे मी काय खाल्लंय आता खात
तर कांदा चांगला भाजून घेऊ. कांदा थोडासा फ्राय होते, परतून घ्या.
कांदा किती चांगला आहे.
हा कोथिंबीर का
कांदा पण मस्त फ्राय झालाय आणि आता त्याच्यामध्ये खडा मसाला आहे, तो खडा मसाला पण टाकून परतवून घेऊया.
टाकू.
हम्म
काय कुठे चांगला तो
मस्त खडा मसाला पण आता परतवून घेऊया.
एक खाल्ला आणि आता सात आले.
आणि हे बघा इथे भात आहे.
सहा.
भात आता ऑलमोस्ट सगळा रेडी झालाय, आता निमरट ठेवलेला आहे.
अरे चार जमा.
आणि इकडे हे कलेजी पेटा वगैरे भाजायचं काम त्यांचं चालू आहे. तिकडे यश आणि शुभम त्यांचं कटिंगचं काम चालू आहे. आणि हे दोघे जण आचार्य आहेत, इकडे काका आहेत आणि इकडे सचिन आहे.
बाबा हा जरा धर ते मसाला आणतो आणतो सगळा.
कांदा आणि खडा मसाला पण फ्राय होत आहे.
अरे त्याच्या हात भाजेल.
आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया.
पाना घे, पाना घे, पाना घ्या.
आता आलं लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊया.
टाकतील तो
आता चिकन मसाला आहे आणि हळद आहे ते टाकून घ्यायचं आहे.
टाकू आलं.
आता हळद आहे,
बस बस जास्त नको टाकू, ते घातक लागेल.
बस हळद टाकून झाले. आता हे व्यवस्थित मसाले जेवढे जास्त फ्राय होतील ना तेवढे चांगले आहे. आता हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. मग बाकीचे सगळे मसाले आहेत, तिखट मसाला वगैरे तो तो ॲड करून घ्यायचा आहे. आणि इथे
टोमॅटो त्या तिखट मसाला जरा टाक.
इथे ह्यांनी कलेजी पेटा टाकलाय भाजायला. चला आता तिखट मसाला टाकायचा आहे. जो भास्का मसाला आम्ही आणलाय त्याच्यामध्ये सगळे मसाले असतात, त्यामुळे तुम्हाला वाटण जरी नसेल ना तरी पण टेस्ट खूप चांगली येते. तर ऑलरेडी आपण आता आम्ही प्रमाण बघून टाकतोय कारण आपण मॅरिनेशन केलं आहे त्याच्यामध्ये पण आपण तिखट मसाला बाकीचे सगळे मसाले ॲड केलेत. त्यामुळे आता इकडे जसं आपल्याला तिखट हवं आहे त्याच प्रमाणात सगळं टाकायचं आहे. मस्त कलर आलाय. आता हा व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
काय आता हे टाक, टोमॅटो टाक, नाही तर करपलं ना तर लपडा होईल परत.
हां टोमॅटो टाकून घेऊया.
तू पकडून ठेव, नाही तर
मसाला
चला
असा घरशीने टाकतील काय वाट.
मसाला करपायला नको.
आता टोमॅटो टाकून घेऊया.
टाक.
मसाला वगैरे व्यवस्थित फ्राय झाले. आता थोडीशी आपण कोथिंबीर पण आता ॲड करून घ्यायची.
जे काय जातो.
तुका आणले.
जसं नको.
कोथिंबीर ठेवली आहे ना रे दुसरी, की ही सगळीच आहे ह्याच्यामध्ये?
नाही आहे ना.
तिकडे आहे ना? हो, मग टाकाही सगळी. कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि कोथिंबीर पण व्यवस्थित फ्राय करून घेऊया. ग्रेव्ही मस्त तयार झाली आहे. ग्रेव्ही जेवढी चांगली तयार होईल ना तेवढं तुमच्या चिकनला टेस्ट येणार आहे.
एक नंबर झाला.
मस्त वाटतंय.
पाव घेऊन ये रे, पाव घेऊन ये पटकन.
चिकन रस्सा असेल आणि भात असेल तर काय मजा.
एक नंबर झाला, एक नंबर.
आचारी आचार्यांच्या डोळ्यामध्ये धूर गेलेला आहे, डोळे जमलेले आहेत त्यांचे.
ते हे घ्या टाकून, ते चांगला करपून चाव झालं बघ ना, करपून काय खाता काय तोंडाला आता ते धर नाही असं टाक.
चिकन टाकून घेऊया. हम्म असं टाक, असा काढ चालेल.
चालू करूया आजची. त्याला व्हिडिओ करायची.
आता चिकन व्यवस्थित फ्राय करून घेऊया ना.
एक कोटा कुठे तुझा?
व्यवस्थित एकदा चिकन फ्राय झालं की मग आपल्याला जेवढ्या ग्रेव्ही हवे तेवढं आपण पाणी ऍड करून घेऊ.
टाक टाक.
आता याच्यावरती वाफेवरती शिजेला फिरून घ्यायचं चिकन व्यवस्थित. आता जरा भारी वाटतंय आणि मस्त बनणार आहे. सुगंध एवढा भारी येतोय ना.
हा टाकून काय पहिले
थांबा, हा तिकडे ते कलेजी पेटा भाजतायत. हे बघा इकडे कलेजी पेटा, आणि कलेजी पेटा आहे ना शिजवूनपेक्षा जी भाजून टेस्ट असते ना ती एक नंबर लागते.
एक नंबर.
आणि
हे कुठं आहे?
एक भेटला त्याच्यात टाकला मी.
त्याच्यात नरम नाही ना वाटत?
हा भात बघा
असा नरम नाही ना वाटत? माहिती आहे भाई.
झालं फडफडीत.
थोडासा नाही झाला.
पाणी जरा जास्त झालं का?
थोडासा नरम झालाय पण मस्त आहे. नाही नाही नाही
नाही नाही, पाणी नाही झालेला, त्याला वाफ जाऊ दे आता.
वाफ जाऊन दे,
नाही, हा, बस जाऊ दे, वाप जाऊ दे,
आणि
वाफ जाऊन
वाप जाऊ दे.
त्याला त्याला सु
नाही
मस्त झालाय,
त्याच्यात
झालं, मस्त झालं.
मस्त झालाय.
त्याच्यात सुट्टी दिलीस ना तर आणखी फडफडीत वाटेल तो.
हा आपण त्याच्यात काढूया ना, त्या ह्याच्यामध्ये दुरडीत काढूया, मग मस्त होईल.
हा त्याच्यात काढूया, मग काढूया, धर त्याच्यात काढूया.
भात उपसून ठेवूया तोपर्यंत आपला इथे चिकन आहे.
तो त्याला
हा चिकनवरती मस्त एक झाकण मारून ठेवूया एक पाच मिनिटं, तोपर्यंत चिकनला पण पाणी सुटेल. आणि इकडे कलेजी पेटा कधी भाजून होणार आहे काय माहिती. आणि हे इकडे सगळे हे उपाशी मित्रमंडळ वाट बघतायत कधी भाजून होतोय.
पिशवी आहे ना पिशवी.
हे पिशवी आणा, भात उपसून घेऊया तोपर्यंत.
हाताचं काय हे नाही.
भात मस्त झालाय, काय प्रश्नच नाही. हा काय थोडीशी एक वाफ गेली ना तर काय भारी होईल.
आई इथं फ्लॅश.
गरमागरम भारी भारी, एकच नंबर आहे, एकच नंबर.
शिजलाय ना?
आता मस्त कटिंग करा, तुकडे करा आणि सगळ्यांना वाटा.
तुम्हाला पण भेटणार.
कधीपासून वाट बघताय ना, कधीपासून वाट बघतायत. इथे दोघे जण इथे आहेत. चला इकडे भात बघूया.
होईल तो आता. आता असा पण गार होईल तो. स्वच्छ केलास ना तर राहू त्याच्या जागी. आणि हा सगळा बाजूला केलास काय?
वाफ गेली.
नाही भात आहे झालं ना, सुटलाय ना, मस्त झालाय पण फडफडीतच आहे.
हा इकडनं केला. हा फडफडीत आहे काय?
हम्म भारी काम,
मस्त.
मस्त काम झालंय. हे बघा पाच मिनिटं झालेत, पाणी पण सुटलंय. आणि आता आपण पाणी जरा पण ऍड केलं नाही. हा चिकनचा जो पाणी सुटतो त्याच्यावरतीच मस्त फ्राय झालाय आणि एवढा जबरदस्त सुगंध सुटलाय ना, असं झालं ना आता पण हा भाकरी असेल तर एक, एक दोन तीन भाकरी तरी एकटा उडवील कोणी ना, असं झालंय भारी
काय
तो भात असाच टाकला ना ह्याच्यात बिर्याणी होईल, चिकन बिर्याणी.
मस्त. हा बिर्याणी होईल.
अरे हा रे बाबा, तुला
त्याला वाटतं खाली करायला बिरायला एवढा बनवलेला आहे.
हे बघा
जास्त झाला ना तरी पण तो बरोबर होणार. नको टाकू आता बस.
बस थोडासा टाकायचा मीठ टाकायचं, मीठ टाकताना
हो मीठ टाकताना थोडा वास घ्यायचा, म्हणजे जरा चव व्यवस्थित येते.
हा
जास्त जरी झाला तरी सेम चव राहते.
हा हे बघा मस्त.
हा हा याचा हे झालंय.
चला आजच्या आजचे खरे मेन शेफ बघितलेत ना तर सचिन आहे आणि मोहन काका आहेत, बाकी सगळे आम्ही हेल्पर लोक आहोत. हे इकडे पण आहेत, त्यांचा कलेजी पेट्याचा कटिंग चालू आहे. आणि आता चिकन बघा, चिकनला चांगला कड पण आलाय, ऑलमोस्ट शिजलाय पण आता थोडंसं आपल्याला पाणी अजून ऍड करायचं, जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवे तर तेवढी.
सगळं तेलात आहे ना, तुम्हाला नंतर खायला ना
आता तेळातलाच काढून घेऊया पहिला.
हा
मग मनाला हात बरा होता, बाहेर काढून ठेवला असता होता.
हा बरोबर बोलताय, ह्याच्यातला थोडासा काढूनच ठेवूया आपण.
त्याला त्याच्यात पाणी नाही टाकायचं आता, असाच फक्त तो झाला आता.
हा, आता काय पाणीच नाही करायचं, आता काय नाही करायचं.
हा
तर मग तो आता आपण थोडासा काढूया.
हम्म.
मग नंतरला तो सुका एक द्यायला होईल आणि प्लस रस्सा आणि भात असेल ना, काम भारी होईल.
हा हा
आता मीठ ऍड करून घेतलंय, मग टेस्ट करू कसं झालंय ते बघू. पण सुगंध एवढा भारी सुटलाय ना, एक नंबर रेसिपी होणार आहे. पण नदीवरचे प्लॅन खूप भारीच होतात. हे बघा इकडे कलेजी पेट आहे, त्या कलेजी पेटाचा मस्त त्याने वाटणी घातल्या आहेत.
तुझ्या हाताने दे
हे बघा इकडे
सुमितचा सुमितचा आजोबाच ना ते पालव नेवले होते ते त्यांच्या
घ्या.
साहिल धर.
भारी आहे.
त्यांच्या तिथे.
खरं तर कलेजी पेटा भाजून खायलाच खूप भारी लागतो. साहिल हा आमच्यामध्ये एक छोटा मेंबर आहे आमचा. टेस्ट करून सांगा रे कसा आहे.
मस्त मस्त, एक नंबर.
भाजला एक नंबर वाटतं ना, द्या रे. हा हे मी पण घेतोय मस्त.
हा
येत का शेवटी
शुभम पण बाकी होतं.
यशला ठेव.
शुभम बाकी खाल्लंस का रे?
साहिल कसा लागतोय रे, भारी ना?
आपण आवाज घरे एक्स्ट्रा आहे.
चला आणि हे बघा हा भात आहे, हे बघा किती पाणी सुटलं आहे. आता ह्याच्या हिशोबाने आपल्याला ग्रेव्ही ॲड करावी लागणार आहे. आणि मस्त झालं आहे.
सुका वापरायचा बना पाणी घ्यायला सुटला त्याला
पाणी सोडलं ना चिकनने, आता शिजला तो चांगला.
ते ढाकण ठेवलं म्हणून
मीठ पण आपण ॲड केला ना आणि झाकण ठेवलेला वरती.
लागला असेल.
आता आपण आपल्याकडे मेंबर खूप कमी आहेत, दहा जण आहेत आणि पाच किलो चिकन आणलं आहे, त्यामुळे अर्धा आहे तो आपण सुका काढून ठेवतोय, तो बरोबर साईडला आपण भाताबरोबर घेऊ शकतो आणि बाकीची ग्रेव्ही होईल.
जे
मीठ वगैरे व्यवस्थित आहे का रे?
बरोबर आहे.
एक पीस टेस्ट करून बघूया मीठ वगैरे. हम्म एक नंबर झाला.
बस होईल.
लांब पण नको टोपाच्या. भात पाहिजे असेल तर लगेच इथल्या इथं घे.
हम्म जेवढा पाहिजे तेवढा घेतील.
हा.
जेवण वाढायला चालू. ह्याला कलर मस्त आलाय ना.
चला इकडे बघा काय पाय बी उडवशील इकडे.
हे बघा रस्सा तयार झालाय आणि तर्री एक नंबर आली ना,
हम्म.
गरम असेल
मस्त तर्री झाली. चल कोथिंबीर मारून घे वरती.
असं सगळं बटाक
हम्म एक नंबर कोथिंबीर बिथिंबीर स्मेल तर एक नंबर भारी वाटतंय.
ए आता एक नंबर झाला.
मग हा रस्सा वाढायला लागेल.
कांदा पण कापलाय, कांदा कांदा आहे, टोमॅटो, लिंबू
कांदा, लिंबू, मिरची लाव.
लिंबू पण टाक.
लिंबू पण लावलेला आहे.
दोन दोन फोड टाक. हा बस.
हा एक नंबर आहे रस्सा, तर एक नंबर झालाय.
लिंबू गेला का तुझा?
अरे ना तू मेला.
आपण मगाशी चिकन काढलेलं ना, तो असा सेपरेट सुका करून घेतलाय मस्त.
काय मला वाढलेलं आहे.
आणि इकडे गँग पूर्ण बसली आहे जेवायला.
आतुरतेने वाट बघत
थोडासा खा.
इकडे साहिल,
आतुरतेने वाट बघत होतो ना.
हम्म भूक लागलेली
अरे ह्या खणच नाही आहेत.
कोण
आणि भारी आहे.
इकडे
आहे तू फिरवू इकडे.
कसं झालं रे सुका?
दिले भात एक नंबर मस्त.
एकदम भारी झाला ना
हा हा खण आहे इकडे.
सुका? कसा झाला रे चिकन?
मस्त.
मस्त ना?
राजा सांग मला.
हम्म दिसतंय सगळ्यांचे चेहरे. रसा वाढून घे.
असा दिलेला आहे ना
हम्म.
सवाच्या बाहेर. बस.
हा बघा
थांब थांब थांब.
काय
दाबून खा.
हम्म.
आई थांब थांब.
साईने सुरुवात केलेली आहे.
कर तू सुरुवात.
झाले बघ दिसालेले.
हात अंगाची.
मग काय घातलाय?
ताटामध्ये बघा काय काय आहे.
पाणी नाही गेला असं घेतला.
कांदा, लिंबू आहे, चिकन सुक्का आहे, भात आणि रस्सा. हे बघा
चिकन अजून लागला तर घ्या रे, चिकन भरपूर आहे.
चिकन भरपूर आहे. हा बघा रस्सा, मीठ वगैरे घ्या.
गरम
ह्या ग्लासामध्ये रस्सा आहे, इकडे पाणी.
पोरांनी.
हम्म, हे बघा
पाण्याचा ग्लास फेकू नका, थंडा पियासाठी ठेवा तो.
तुला रे ह्याच्यात देऊ का रे?
हा त्याला.
ह्याच्यात रस्सा देस. एका ह्याच्यामध्ये रस्सा, त्याच्यामध्ये पाणी आणि इकडे साहिल.
हा. <laughs> इकडे इकडे पण वाढून ठेव.
साहिल चिकन बिकन घे तू बिंदास.
रसा दे म्हणायचं.
भात पण घ्या रे, भात पण बराच आहे, रस्सा पण बराच आहे.
तुला देऊ का रे चिकन?
रसा दे, रसा दे फक्त.
एक नंबर झाला ना.
दे बाहेर दे.
आपली पार्टी तर झाली आहे, आता साफसफाई, कारण आपण आपल्याच परिसरात नदीवरती पार्टी केली, त्यामुळे आपला परिसर आपण घाण नाही ठेवणार. हे बघा चकाचक करून घेऊया. टोप वगैरे पण इथे, इकडे सुमित आहे आणि रोहित आहे. इकडे यांचा टोप वगैरे आहे, तो पण साफ करून घेतलेला व्यवस्थित. आणि इथे पाणी मारायचं पण काम चालू आहे. मस्त प्लॅन झाला. अचानक भयानक मध्ये प्लॅन केला, पण प्लॅन मस्त झाला. चिकन आणि भात पण एक नंबर झालेला, मस्त झालेला ना चिकन आणि भात.
मस्त.
इकडे चूल, हे पण आता विझवून जाऊ आम्ही. उरलं ना एकदम थोडासा फक्त रस्सा उरलाय आणि थोडासा भात उरलाय. आता बघूया ह्याच्यानंतर शक्यतो मे महिन्यात एक तरी पार्टी होईलच. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आता भेटूया अशाच कोणत्या तरी एका नवीन पार्टीच्याच व्हिडिओमध्ये.